नमस्कार, Sandesh Youtube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. karmala विधानसभा मतदारसंघामध्ये या चौरंगी लढतीतील अपक्ष उमेदवार आमदार sanjaymama Shinde यांची लढाई ही अन्य उमेदवारापेक्षा वेगळ्या पद्धतीने आहे. याचं कारण असं आहे की आमदार शिंदे हे सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपूर्वी झालेल्या लोकसभेमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढा मतदारसंघातून निवडणूक लढले आणि त्यानंतर निवडणूक लढवायची की नाही लढवायची की नाही असा विषय चाललेला होता. अशा वेळेला त्यांनी निवडणूक लढवण्याची भूमिका जाहीर केली आणि ती भूमिका जाहीर करताना त्यावेळची परिस्थिती पण त्यांना अनुकूल झाली. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या दावेदार असणाऱ्या, ज्या उमेदवार म्हणून दावेदार असणाऱ्या रश्मी दिदी बागल यांनी अचानक शिवसेनेत प्रवेश मिळवला. त्यावेळेला महायुतीची लाट होती आणि शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली. ही उमेदवारी मिळवल्यामुळं माजी आमदार नारायणआबा पाटील यांचं तिकीट गेलं आणि त्यांना धक्का बसलाच. पण त्याच वेळेला रश्मी बागल यांना या निवडणुकीत तिसऱ्या स्थानावर जावं लागलं आणि त्यावेळेला रश्मी बागल या शिवसेनेकडे गेल्यामुळं आमदार शिंदे यांनी त्यावेळेला निवडणूक लढताना अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेला अशीच पोझिशन झाली की राष्ट्रवादीची उमेदवारी द्यायची कोणाला, म्हणजे त्यावेळेला राष्ट्रवादीचे विद्यमान उमेदवार यांनी सुद्धा त्यावेळेला राष्ट्रवादीकडे जायचं नाकारलेलं होतं. मग त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचं ठरवलं. तसंच sanjaymama Shinde यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचं ठरवलं आणि ते अपक्षावरती या सर्व बाबीचा विचार करता ते निवडून आले. आता या वेळेला ही निवडणूक लढताना सुद्धा त्यांनी असं पाहिलं की राष्ट्रवादीची त्यांना उमेदवारी मिळत होती अजित पवार दादांची, परंतु त्यांना महायुतीची उमेदवारी नको होती, कारण मराठा मतदारसंघ विशेषतः मनोजदादा जरांगे पाटील यांचा असणारा इफेक्ट, त्या इफेक्टमधून त्यांना सावरायचं होतं आणि महायुतीबद्दल असलेली जी काही नाराजी आहे या नाराजीचा फटका नको म्हणून त्यांनी सुरुवातीपासून अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की karmala तालुक्यामध्ये जर आपण उमेदवारी घेतली नाही तर महायुतीकडून एक उमेदवार उभा राहणार महाविकास आघाडीकडून एक उमेदवार उभा राहणार आणि मग त्या दुरंगी लढतीचा karmala तालुक्यातील उमेदवार असल्यामुळं मताची विभागणी होणार आणि माढा तालुक्यातले मतं आणि या तालुक्यातले मतं यामुळं आपला निवडणूक जिंकणं सोपं जाणार, हे त्यांचं गणित होतं आणि त्या गणित अगदी परफेक्ट बसलेलं आहे. महायुतीकडून दिग्विजय बागल, महाविकास आघाडीकडून माजी आमदार नारायणआबा पाटील हे दोन उमेदवार आणि हे अपक्ष असतानाच मराठा आरक्षणाच्या जोरावरती प्राध्यापक रामदास झोळ हेही या ठिकाणी उभे आहेत. म्हणजे karmala तालुक्यातील तीन उमेदवार या तालुक्यातील मतं एकमेकाची घेणार आहेत आणि याच तिघांबरोबर विद्यमान आमदार आपली मतं मिळवत असताना त्यांना माढा तालुक्यातील छत्तीस गावाचा जो विश्वास आहे त्यावरती त्यांची वाटचाल आहे. आता सध्याच्या स्थितीमध्ये सर्वात मोठा त्यांना जो फटका बसलेला आहे तो म्हणजे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी त्यांची साथ सोडली, सावंत गटाने त्यांची साथ सोडली आणि फार मोठं डॅमेज त्यांच्यासमोर निर्माण झालं होतं. आता या स्थितीमध्ये काय करायचं हा त्यांच्यासमोर महत्त्वाचा प्रश्न होता. पण त्यांनी अतिशय कौशल्यानं, हुशारीनं माढा तालुक्यातील दहा उमेदवारापैकी आठ उमेदवाराचे अर्ज काढलेले आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे अपक्ष उमेदवार अतुल खुपसे पाटील यांचा अर्ज निघालेला आहे की ज्या खुपसे पाटलांनी सन दोन हजार एकोणीसमध्ये चार हजार चारशे अडुसष्ट मतं मिळवलेली होती, म्हणजे थोडी तिडकी नव्हे, फार मोठी मतं होती आणि तो अडसर त्यांनी दूर केला आहे. इतर अपक्ष त्यांनी दूर केलेले आहेत. हेच एका बाजूला त्यांनी कार्यकर्त्याची जोडाजोड करत असताना या तालुक्यामध्ये असणारे चंद्रकांत सरडे असतील, तानाजी बापू झोळ असेल, राजेंद्र बारकुंड असतील, अशी अनेक कार्यकर्त्यांची जी त्यांची एक टीम आहे, सोनवणे भाऊसारखी माणसं, की जी माणसं त्यांच्यासोबत आहेत, या कार्यकर्त्यांना जोडणं आणि या कार्यकर्त्याच्या माध्यमातून गावागावामध्ये आपली बाजू उभा करणं अशा पद्धतीचं काम केलं. आशिष गायकवाडसारखा देवळालीतला एक युवा सरपंच आणि भाजपमधलं एक बळप्रस्थ म्हणजे गणेशजी चिवटे आणि त्यांचा ग्रुप, या बाबी संजय मामा यांनी जे काही आपलं नुकसान राजकारणामधले जे काही आपल्याबरोबरचे लोक गेलेत ते लोक गेले तरी या कार्यकर्त्यांना जोडत आपली बाजू भक्कम करण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केला आहे. थोडक्यात जोडलेले कार्यकर्ते घेऊन पुन्हा आपल्याला या मतदारसंघात यश मिळेल का यासाठी संजय मामा जोराचा प्रयत्न करतायत, घराघरा जात आहेत आणि तुटलेल्या, आपल्यापासून दूर गेलेल्या कार्यकर्त्यांना पुन्हा आपल्या प्रवाहात सामील घे करण्यासाठी प्रयत्न करत आहेत.